मित्रांनो, या झाडाने मला आज काही गोष्टी शिकवल्या. जसं की आपण एखाद्याला खूप महत्त्व दिलं की ते आपली किंमत करत नाहीत, पण तेच आपण जर त्याला एखाद्या वेळी दुर्लक्षित केलं किंवा की मग दुर्लक्षित व्यक्ती असो किंवा झाड असो, ती आपण तिच्याकडे बघावं ह्यासाठी जीवाचं रान करते, जसं ह्या झाडाने केलं. मला वाटलं की हे आता काही जगत नाही, परंतु काही दिवस ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि माहीत नाही, कदाचित पाणी जास्ती होत असेल किंवा काय मला नाही माहीत, पण ते अचानक त्याने तरारी घेतली आणि आज ह्या झाडाला एक फूल आलं. दुसरं म्हणजे कितीही संकटं आली तरीही तग धरून राहायचं. आजूबाजूच्या गोष्टींनी जरी हार मानली तरीही ताठ मानेनं आपण उभं राहायचं, हे या झाडाने मला शिकवलं. तर अशी ही छोटी गोष्ट ही आपल्याला खरी माहिती असते, पण कधीकधी आपण ती विसरून जातो. तर ती गोष्टीची परत आपल्याला आठवण करून देणारं हे झाड आहे. आणि तिसरं म्हणजे जे आपल्या नशिबात असतं ते आपल्यालाच मिळतं. कोणतीही गोष्ट जर तुम्हाला मिळू नये म्हणून कोणी खोडे घालत असेल तर काळजी करू नका. जे आपल्या नशिबात असतं ते आपल्यालाच मिळतं, हे या झाडाने शिकवलं आहे. ते म्हणतात ना, नसीब से ज़्यादा और नसीब से कम कभी किसी को कुछ नहीं मिलता. अहो, ह्या झाडाला अनेक फांद्या आलेल्या, पण ही एकच फांदी जगली. आणि काय माहिती नाही, कदाचित ही माझ्या नशिबात असेल म्हणूनच असेल. तर नसीब से ज़्यादा नसीब से कम कुछ नहीं मिलता, हे लक्षात ठेवा आणि जिंदगी छान मजेदार तऱ्हेने आयुष्य जगत राहा. Thank you, bye bye.